शेताकडे जात येत असताना रस्त्याच्या कडेला एक सीताफळीचं झाड आहे आणि ह्या झाडाला सध्या सीताफळं भरपूर प्रमाणात लागलेली आहेत आणि आता या झाडाला पिकण्यास देखील सुरुवात झालेली आहे. पण ही पहिली जी फळं असतात ही पशुपक्ष्यांना खाण्यासाठीच असतात. इथे तुम्ही पाहू शकता, हे थोडंसं डोळे उघडल्यानंतर पिकलं आणि याला पशुपक्ष्यांनी खाल्लं. परत तुम्हाला इथं आणखीन एक डोळा उघडलेलं सीताफळ आहे चांगलं. आणखीन इथं पाहू शकता, इथं पण पिकलेलं होतं, याला पण खाल्लंय. आणि आणखीन या बाजूला एक दोन सीताफळं होती, ती आता दिसत नाही, ती देखील पशुपक्ष्यांनी खाऊन टाकलेली आहे. म्हणजे जवळपास विचार करा की एक झाड किती पशुपक्ष्यांना जगवतं किंवा माणसांना देखील जगवतं, पण याच्यावरती लक्ष गेलेलं नसल्या कारणानं याची सीताफळं कोणत्याही माणसांनी तोडलेली नाहीत. त्यामुळे ही फळं जशास तसं पशुपक्ष्यांसाठी राखीव आहेत. म्हणजे ही अवघड वाटामध्ये होती, थोडी चिखल वगैरे होता या बाजूला, म्हणून कोणीही येऊन ह्या झाडाची सीताफळं वगैरे तोडली नाहीत. म्हणून ही सीताफळं जी आहेत ते जशास तसं झाडाला लागून पिकून गेलेली आहेत आणि त्याला पशुपक्ष्यांनी खाऊन टाकले.